नमस्कार, मी मनीषा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण जन्माष्टमी विशेष श्रीकृष्णाचा आवडता प्रसाद म्हणजे सुंठवडा करणार आहोत. प्रसादाबरोबर सुंठवडा असा देखील खूप पौष्टिक असा आहे. चला पाहूया सुंठवड्यासाठी लागणारे साहित्य. अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे काप. आता या ठिकाणी जे जिन्नस घेतलेले आहेत ना ते खूप मोजून मापून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. 5 बदाम, 5 काजू, पोह्याच्या चमच्याने 1 चमचा तीळ, अर्धा चमचा खसखस, अर्धा चमचा भाजलेली बडीशेप, कच्ची बडीशेप वापरली तरीही चालेल, पाव चमचा ओवा, पाव चमचा खलबत्त्यामध्ये हलकीशी ओबडधोबड कुटून घेतलेली सुंठ, 5 खारकेच्या बिया काढून खलबत्त्यामध्ये हलकेसे कुटून घेतलेत. पोह्याच्या चमच्याने 2 चमचे साखर, 3 हिरवी वेलची आणि साधारणपणे 1 चमचा बेदाणे. आता ह्या जिन्नसामधील बेदाणे, साखर आणि बडीशेप बाजूला काढून बाकीचे जिन्नस आपण भाजून घेऊयात. भाजून घेतल्यामुळे सुंठवडा खूप दिवस टिकला देखील जातो आणि खमंग असा देखील लागतो. आता मंदच आचेवरती सुरुवातीला आपण पॅनमध्ये सुक्या खोबऱ्याचे काप टाकून हलकेसे भाजून घेऊयात. एअर कंटेनर डब्यामध्ये भरून आरामात हा सुंठवडा 3 महिने टिकला जातो. अजिबात त्यामध्ये जाळी देखील तयार होत नाही. हलकंसं खोबरं भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण तुकडे करून घेतलेली जी खारीक आहे ना ती देखील घालून घेऊयात. आणि त्याचबरोबर बदाम, काजू, हिरवी वेलची घालून ते देखील हलकंसं परतून घेऊयात. खारीक पावडर वापरणार असाल ना तर ती भाजून घेण्याची आवश्यकता नाही. सर्व जिन्नस मध्यम आचेवरती भाजून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये इतर देखील जिन्नस घालून घेऊयात. तीळ, खसखस आणि ओवा हे जिन्नस लगेच करपले जातात, म्हणूनच शेवटीच या जिन्नसामध्ये घालावेत. कच्ची बडीशेप घेतली असेल ना ती देखील ह्या स्टेपला भाजून घ्यावी. खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली सुंठ घालून आता हे जिन्नस हलकेसे परतून घेऊन लगेच आपण गॅस बंद करून घ्यावा. पॅन गरमच असल्यामुळे हे बाकीचे जे आता जिन्नस घातले ना ते देखील छानपैकी ह्या ठिकाणी गरम होतात. फक्त हलकेसे सर्व जिन्नस भाजून घ्यावेत. खूप खमंग असे भाजून घेतले ना सुंठवड्याची चव देखील पूर्णपणे बदलली जाते. सर्व जिन्नस भाजून हलकेसे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून घेऊयात. आता त्यामध्ये भाजलेली बडीशेप, 2 चमचे साखर घालून हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घेऊयात. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी जन्माष्टमी विशेष नैवेद्यासाठी सुंठवडा तयार झालेला आहे. रोज खाण्यासाठी सुंठवडा करताना तुम्हाला खूप ड्राय वाटत असेल ना, तर साखर पूर्णपणे स्किप करून गुळाचा हलकासा पाक करावा आणि त्यामध्ये हा तयार केलेला सुंठवडा घालून तुम्ही लाडू देखील वळून घेऊ शकता. अजिबात लाडू खाताना ड्रायसुद्धा लागत नाही. फक्त सुंठवडा करताना आपण जेव्हा साखर घालतो ना, साखर पूर्णपणे स्किप करावी. सुरुवातीला आपण जे बाजूला काढून बेदाणे घेतलेले होते ना, ते सुंठवड्यामध्ये घालून घेऊयात. तर अशा प्रकारे श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष सुंठवडा तयार झालेला आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.